बुलडाणा जिल्ह्यात एकीकडे जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते चार कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रमाचा शुभारंभ, तर दुसरीकडे याच काळात सर्रास वृक्षतोड सुरू आहे. एकीकडे चार कोटी वृक्ष लागवड, वृक्षदिंड्या, वृक्षारोपण सगळेच निरर्थक ठरावे अशी घटना काल बुलडाणा येथील मलकापूर रोडवर घडली. मलकापूर रोडवरील हनवतखेड रोडवर प्रथम येणाऱ्या शेत आणि बाजूच्या वनपरिसरात सुमारे सत्तर ते ऐंशी झाडे निर्दयीपणे तोडण्यात आली. या संदर्भात एका वृक्षप्रेमी मिलिंद चिंचोळकर नावाच्या नागरिकाने विचारणा केली असता चक्क हातपाय तोडू अशी धमकी काही लाकूड माफियांनी त्यांना दिली. ज्यांना धमकी देण्यात आली त्यांनी पटकन फोन करून तात्काळ पत्रकारांना कळवले. पत्रकारांनी ताबडतोब डीएफओ बी टी भगत यांच्याकडे जाऊन प्रकरणाबाबत सांगितले. डीएफओ घटनास्थळी टीमसोबत आले. पूर्ण एरियातील तोडण्यात आलेली झाडे सुद्धा पाहिली, परंतु ज्यावेळेस संबंधित शेतीवाल्याला त्यांनी चौकशीसाठी बोलवले तो शेतीवाला तिथे पोहोचलाच नाही. जवळपास एक अर्धा तास उलटून गेल्यावरही नाईलाजाने डीएफओ यांना तेथून माघारी परतावे लागले. भगत यांनी चौकशीचे आदेश दिले हे खरं, पण विचारपूस करण्यास गेलेल्या नागरिकाला तेथे यांनी मस्तवाल लोकांनी हातपाय तोडण्याची धमकी दिली आणि सांगितले, या अगोदर बुलडाणा फॉरेस्ट अधिकाऱ्याचे पाय तोडले होते हे विसरले का? मग नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न येथे उपस्थित होत आहे.
बुलढाणाच्या बुलढाणा शहराच्या शेजारी असलेल्या हनवतखेड या हद्दीमध्ये एका शेतकऱ्यांनी त्याच्या शेताच्या कुंपणाला तेनाचे, शेवग्याचे, धावड्याचे अशा विविध प्रकारच्या झाडाचं कुंपण केलेलं आहे. ते झाडाच्या फांद्या नसून तर त्याचे ते टिंबरच आहे, कारण की ते थर्टी सेंटीमीटर किंवा फोर्टी फाय सेंटीमीटर गोलाईच्या वरचे आहे. आज ते क्षेत्रातले जे झाडं आहे, हे झाडं जे आहे हे वन विभागाच्या अखत्यारीत येतात की महसूल विभागाच्या अखत्यारीत येतात त्याची एक पडताळणी करणार आहोत आम्ही. त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याच्यावरती जप्तीनामा करून आम्ही आपल्या ताब्यात घेणार. आणि ती शेड्यूल झाडं असेल तर त्यांनी वन विभागाची परवानगी घेतली का, नॉन शेड्यूल असेल तर रेव्हेन्यूची परवानगी घेतली का, आणि त्याच्यावरती मग जर परवानगी घेतली नसेल तर त्याच्यावरती कारवाई करू. सेकंड पार्ट असा की याच्यामध्ये हे जर क्षेत्र आपल्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जर येत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा महानगरपालिकेमध्ये ट्री ऑफिसरची नेमणूक असते. आमच्याकडून जी आमच्या क्षेत्राच्या बाहेर येत असेल, म्हणजे महानगरपालिकेमध्ये येत असेल तर त्यांच्यामार्फतसुद्धा कारवाई करू आम्ही. Thank you sir.